नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. गेल्या 12 दिवसापासून आरोग्य विभागाचे राष्ट्रीय आरोग्य अभियान या अंतर्गत असणारे कर्मचारी बेमुदत संपावर आहेत. जे कर्मचारी की ज्यांनी या भूमिकेत शासनाच्या अडीअडचणीच्या वेळेस शासनाच्या परिस्थितीनुसार आपली सेवा देण्यासाठी आपलं स्वतःचा काही न विचार करता या सेवेत सामावून घेतलं. विचार केला होता की काही दिवस होतील आपल्याला पुन्हा न्याय मिळेल आणि न्याय मिळवण्यासाठी ज्या पद्धतीने जी भूमिका ठेवण्यात आली आणि ज्या पद्धतीच्या परिस्थित्या त्यांच्यासमोर ठेवण्यात आल्या त्या परिस्थितीनं शासन चाललंच नाही. खऱ्या अर्थानं जेव्हा शासनाच्या या भूमिका अशा पद्धतीच्या आरेरावीच्या होतात तेव्हा मरतो तो सर्वसामान्य माणूस. जो सर्वसामान्य माणूस ज्याला या देशाला किंवा या विभागाला नेहमी सेवा द्यायची असते आणि आरोग्य विभाग म्हणजे नेहमी अशाच पद्धतीच्या तरकट्यांचं एक आधार केंद्र बनलेलं आहे. कारण सामाजिक परिस्थितीमध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब अति संवेदनशील विभाग म्हणून याला पाहिलं जातं, कारण की पूर्ण राज्याचं किंवा पूर्ण देशाचं जे आरोग्य आणि जी काही महत्त्वाची भूमिका आहे ती भूमिका या आरोग्य विभागाकडूनच हाताळली जाते. मग कर्मचाऱ्यांचा तुटवडा होऊ नये, कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सेवा ही जनतेला तत्पर मिळावी यासाठी ज्या पद्धतीनं काही उपाययोजना केल्या जातात, पण त्या उपाययोजना ह्या मात्र कागदावरच राहतात, मात्र त्याची अंमलबजावणी आणि त्याच्याबद्दलचे न्याय निकष हे कर्मचाऱ्यांना मिळण्यासाठी पुन्हा रस्त्यावर यावं लागतं. आणि ती सध्या परिस्थिती गेल्या 12 दिवसापासून प्रत्येक जिल्ह्याची झालेली आहे. ज्या पद्धतीनं राष्ट्रीय आरोग्य मिशन या नावाखाली डॉक्टर मनमोहन सिंग यांनी 5 मध्ये ही आरोग्य विभागातल्या कर्मचाऱ्यांची नियुक्त्या करण्याचे आदेश काढले. हे आदेश होते की ज्या पद्धतीनं आपल्या आपल्या ज्या ज्या भागात म्हणजे एकूण 70 अंतर्भूत घटक या आरोग्य विभागात काम करतात आणि ह्या 70 विभागाकडून या आरोग्य विभागाची पूर्णपणे हाताळणी करून या सर्वसामान्य जनतेला ज्या पद्धतीच्या आरोग्य सुविधा असतील त्या आरोग्य सुविधा पुरवण्यासाठी हे 70 घटक एक मिळून आरोग्य विभाग म्हणून कार्यरत होतं. आणि या परिस्थितीमध्ये जेव्हा या 70 विभागामध्ये नियुक्त्या करण्यात आल्या, मग ॲम्ब्युलन्सचे ड्रायव्हर असतील, कोर स्टाफ असतील, मेन स्टाफ असतील, नर्सिंग असतील, वॉर्ड बॉय असतील, या विभागातले क्लार्क असतील, या विभागातल्या ज्या काही एकूण 70 विभाग आहेत असे. आणि या 70 विभागांची जेव्हा या परिस्थिती अशा पद्धतीने बिघडतात, आत्ताच आपण कोविडचा काळ पाहिला आणि या कोविडच्या काळामध्ये ज्या परिस्थितीत हा आपला देश सापडला होता आणि त्यावेळेस आरोग्य सुविधा पुरवणं हे अशक्य झालं होतं.
मग काय, राष्ट्रीय आरोग्य मिशनचा उपयोग घेऊन कंत्राट्या भरत्या केल्या यांनी, कारण की मेन स्टाफ जो परमनंट स्टाफ आहे तो परमनंट स्टाफ पुरेसा पडत नव्हता. मग अशा पद्धतीनं आपली वेळ मारून नेणं आणि या कर्मचाऱ्यांना च्या कोपऱ्याला गूळ लावणं हे नेहमी शासनाचं काम राहिलेलं आहे. पण ह्याच्यावरही आता शासनाने कळस घातला. गेल्या वर्षी म्हणजे 14/3/2024ला म्हणजे अधिवेशनामध्ये महामहिम राष्ट्रपती महोदय असतील किंवा मुख्यमंत्री महोदय असतील यांनी या गोष्टीचा विशेष उल्लेख करून या 14,000 कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत रुजू करण्यासाठी एक अध्यादेश पारित केला. वेळ तारीख सांगतोय 14/3/2024, जवळपास 16 महिने उलटलेत. पण या 16 महिन्याच्या कार्यकालामध्ये अजूनही शासनाची जी कागदी घोडे पळवण्याची गती आहे ती अजून संथ रीती चालते, त्याच्यावर कसल्याही पद्धतीचे परिणाम नाहीत. आणि फक्त ह्याच्यातल्या सुरुवातीच्या जेव्हा 14/3/2024 रोजी जेव्हा हा अध्यादेश काढला होता, ह्याच्यातल्या दोन विभागांना यांनी संतुष्ट केलं. एक तर ड्रायव्हर की जे फार अतिमहत्त्वाचं आहे, कारण की ॲम्ब्युलन्स असो किंवा अधिकाऱ्यांच्या गाड्या असो किंवा अधिक आणखीन काही परिस्थिती असतील त्यांच्या ऑर्डर्स मात्र तात्पुरत्याने काढून घेतल्या कोरिंग स्टाफ आणि ड्रायव्हर्सच्या. मात्र बाकीच्या सर्व विभागांना यांनी ऐरणीवर ठेवलं. तुम्हाला जमेल तशा पद्धतीने करून घ्या, परंतु हे थांबणार तरी किती दिवस? आज 16 महिने उलटलेत, अध्यादेश निघालाय. कुटुंबातील सगळ्या घरच्या लोकांना आता अभिलाष आहे की आतापर्यंत जी सेवा आमच्या गेल्या 10 वर्षापासून 15 वर्षापासून जी सेवा आमच्या आमच्या मुलीनं, आमच्या मुलानं, आमच्या तिच्या बायकोनं, त्याच्या आईनं दिलेली आहे आणि ती सेवा जेव्हा दिलेली आहे तर त्या सेवेचं मोबदला देण्याच्या वेळेस मात्र शासन हे आता कासवाच्या गतीनं नाही मुंगीच्या गतीनं चालण्याची भूमिका घेत आहे. आणि विशेष काय आहे, सगळं निकेश झालेले आहेत, अध्यादेश निघालेले आहेत, फक्त काय करायचंय तर त्याची अंमलबजावणी करायची आहे. आणि अंमलबजावणी करण्यासाठी सुद्धा शासनाची जी भूमिका आहे ती टाळाटाळाची आहे. यासाठी पर्याय नाही म्हणून सगळ्या सुविधा म्हणजे हे 70 मधले 2 वगळले तर आज जवळपास 68 विभाग हे पूर्णपणे आता बेमुदत संपावर प्रत्येक जिल्ह्यामध्ये रस्त्यावर आहेत. मग आता अजून परिस्थिती ज्या पद्धतीची त्या पद्धतीची झाली. आज आरोग्य विभागात गेल्यानंतर ज्या पद्धतीच्या सोयी सुविधा उपलब्ध व्हायला पाहिजे, कारण की एक नाही ना 14,000 पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांचा विषय आहे आणि ते 14,000 म्हणजे हे GR निघण्याच्या अगोदर, पण त्याच्यानंतर 3-3.5 हजार अजून भरत्या करून घेतल्या शासनाने. आता ह्यांचा विचार कसा होणार आहे? म्हणजे शासनाची भूमिका अशी आहे की धटाई खाई मिठाई गरीब खाय गचांड्या, ज्याच्या हातात बळ बळी तो कानपिळी, या पद्धतीची परिस्थिती करून ठेवली. मग ह्या सगळ्या बहिऱ्या सरकारला जर खऱ्या अर्थानं या सगळ्या गोष्टींची जर न्याय द्यायचा असेल या कर्मचाऱ्यांना त्यांचं हक्काचं जे तुम्ही ठरवलेलं किंवा तुम्ही पारित केलेला निर्णयसुद्धा तुम्हाला जर कागदावर घेण्यासाठी अशा कुंभकर्णीय झोपेची जर तुम्हाला वेळ येत असेल तर खऱ्या अर्थानं हे देश चालवणं नाही, हे देश खड्ड्यात घालणं आहे. कारण की सगळ्या पद्धतीच्या या हातखंडे झाले आणि या लोकांनी तरी किती दिवस गेले, जवळपास 10 वर्ष यांनी यांच्या पद्धतीनं म्हणजे दिलेल्या तुटक्या फुटक्या मानधनावर यांनी आपली उपजीविका भागवली. आणि आता जे हक्काची पोळी त्यांच्या ताटात येण्याची वेळ आहे तर शासनाने गेल्या 16 महिन्यापासून हे विषय आपल्या आपल्या पद्धतीनं हरपणमौला पद्धतीनं मग अध्यादेशच काढायचा नव्हता ना का? मग त्या ड्रायव्हरला आणि सोको स्टाफला त्या त्या पद्धतीच्या पटकन त्यांना समावेश करून घेतला. आज अति महत्त्वाच्या विभागाची सुद्धा अवस्था म्हणजे नवजात ICU जे आहे तेही कोरडं पडलेलं आहे. अनेक ठिकाणी लसीकरणाचे काम रुकलेले आहेत, अनेक पद्धतीच्या उपचारासाठी नागरिकांची अस्ताव्यस्तता होते आणि या परिस्थितीत सुद्धा गेल्या 12 दिवसापासून हे कर्मचारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपल्या ठेया देऊन बसलेले आहेत. तरीही जिल्हाधिकारी महोदयांच्या कानावर ह्याचा आवाज नाही किंवा प्रशासन व्यवस्था जाऊन यांच्या संदर्भात काही उपाययोजना करण्याची अपेक्षा ठेवली जाते. मग अशा पद्धतीच्या जर आरोग्य विभागाच्या परिस्थिती असतील तर बाकीच्या विभागांच्या काय अवस्था आहेत? कारण की आरोग्य विभाग हे आमच्यातलं आमचं हार्ट मानलं जातं ना. अडी अडचणीच्या वेळेस ज्या परिस्थितीत आज ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या साथी सुरू होतात, वेगवेगळ्या पद्धतीची संकटं येतात, त्यावेळेस धावून जाणारं विभाग म्हणून आरोग्य विभागाला पाहिलं जातं. पण या सगळ्या गोष्टींची शासनाला या गेंड्याच्या कातडीची शासन व्यवस्था ज्या पद्धतीने आज निर्माण झालेली आहे त्यांना या सगळ्या गोष्टीचं काही घेणं देणं नाही आहे. आज परिस्थिती सावरली, उद्याच्या उद्या पाहू ही भूमिका जोपर्यंत या शासनाची राहील ना तोपर्यंत अशाच पद्धतीच्या कर्मचाऱ्यांची आंदोलनं या पद्धतीची मागण्या होत राहतील. खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीची अस्ताव्यस्तता आणि ज्या पद्धतीची अराजकता समाजात पसरते ना, ती पसरण्याचं प्रमुख कारण म्हणजे हीच शासन व्यवस्था की जे परिस्थिती म्हणजे तणावर फक्त माती ढकलण्याचं काम करतं, ते तण उपटत नाही. जर अशा परिस्थितीत जर सामाजिक व्यवस्था चालवण्याचे प्रयत्न तुमच्याकडून होत असतील ना, <coughs> खऱ्या अर्थानं ती समाजासाठी केलेली प्रतारणा आहे.
ज्या लोकांनी ज्या ज्या गोष्टीसाठी तुम्हाला निवडून दिलंय त्या लोकांचं प्रतिनिधित्व तुम्ही करत असताना त्या लोकांच्या वेदनाही तुमच्या लक्षात आल्या पाहिजेत. फक्त बोलाची कडी बोलाचा भात करून परिस्थिती सावरण्यात काही अर्थ नसतो. त्यामुळं सामाजिक परिप्रेक्ष्यामध्ये आज तुम्ही जो निर्णय घेतलाय 14/3/2024ला, तो निर्णय पारित करून त्या ऑर्डर काढायला तुम्हाला अडचण काय? जर कदाचित हा निर्णय तुमच्याकडून झाला नसता तरीही या कर्मचाऱ्यांनी अशा पद्धतीचा ठेहा दिला नसता, परंतु सगळं करून तुम्ही त्या पद्धतीचं चिडवताय, तुम्ही तुमचा मास दाखवताय आणि या परिस्थितीमध्ये सर्वसामान्य कर्मचारी आज रस्त्यावर येऊन ज्या पद्धतीची आरोग्यसेवेची कोंडी करतायत ना, याला खऱ्या अर्थानं तुम्ही जबाबदार आहेत. त्यामुळं अशा पद्धतीचे कोपऱ्याला गूळ लावून सर्वसामान्य माणसाच्या छळाला ज्या पद्धतीने हे सरकार उतरलंय ना, हे सरकार खऱ्या अर्थानं या नैतिकतेला बसणारं नाही. कारण सगळ्या गोष्टी करायच्या तर प्रामाणिकपणे करायच्या, ज्या पद्धतीने जनतेला सेवा देणाऱ्या गोष्टी आहेत त्या ठिकाणी करायच्या, पण तुम्हाला या गोष्टीची भूमिकाच नाही आहे. आज ज्या पद्धतीची म्हणजे हत्ती चले बाजार आणि कुत्ते भुगे हजार या परिस्थितीने तुमचं चालणं आहे आणि हे चालणं तुमच्या अंगलट येत आहे हे कळूनसुद्धा तुम्हाला आजही या गोष्टीची जाणीव राहिलेली नाही, म्हणजे तुम्ही गेंड्याची कातळीचे. त्यामुळं सर्वसामान्य माणसाच्या वेदना ओळखा आणि खऱ्या अर्थानं जे आरोग्य विभागाने गेल्या 12 दिवसापासून म्हणजे 19/8 पासून जो आंदोलन उभं केलं आहे ना, त्याला काय न्याय देता येतो हेच पहा. कारण की या न्यायानंच खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेचे प्रश्न जे आज अडचणीत आलेले आहेत ते सुटतील आणि सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल. मग या संदर्भात आपल्या मनात काही प्रश्न असतील किंवा याबद्दल काही प्रतिक्रिया असतील तर निश्चितपणे कॉमेंट्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.